दक्षिण पुण्याच्या कात्रजमधील प्रभाग क्रमांक अडतीसच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सौ सारिका विकास नाना फाटे यांनी साधलेला हा संवाद.
नमस्कार, मी सौ सारिका विकास नाना फाटे, प्रभाग क्रमांक अडतीस ड या गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार आहे. आम्ही या राजकारणात येताना सर्वात प्रथम समाजकारणाचा विचार केलेला आहे. समाजकार्य करता करता राजकारणात आलेलो आहोत. आमच्या पॅनलमध्ये जे मान्यवर उमेदवार आहेत ते मागील टर्म नगरसेवक राहिलेले आहेत. तसेच माननीय दत्ताभाऊ धनकवडे हे पुण्याचे महापौर म्हणजे प्रथम नागरिक आहेत. तसंच प्रकाश शेठ कदम, स्मिताताई कोंढरे, सीमाताई बेलदरे आणि मी स्वतः असे आमच्या पाच जणांचा पॅनल हा खूप स्ट्रॉंग आहे. माझ्या माझे मिस्टर श्री विकास नाना फाटे यांच्या खांद्याला खांदा लावून मी गेली पंचवीस वर्ष समाजकार्य करत आहे. मागील काही वर्षांपासून म्हणजे करोनाच्या काळापासून आम्ही एक हजार मोफत विवाहाचा संकल्प केलेला आहे. त्यामधील दोनशे पाच हे पार पडलेले आहेत. तसंच आम्ही यंत्रनिर्माण नागरी पतसंस्थेच्या मार्फत गरजू कामगारांना लोन देण्याचे योजलेले आहे. मी स्वतः यंत्रनिर्माण पतसंस्थेची संचालिका आहे. तसेच मागील वर्षी मी एम ए इन योगशास्त्र केलेले आहे आणि हे करत असताना माझं एक विजन क्लिअर आहे महिलांसाठी की मी महिलांचं सक्षमीकरण आणि सबलीकरण मानसिक तसेच शारीरिकरित्या करावे असं माझं इच्छा आहे. पुढील काही गोष्टी ज्या आहेत त्या मी करताना मागच्या मा मार्गदर्शन घेणार आहे. जे जे मान्यवर नगरसेवक राहिलेले आहेत पॅनलमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाच्या खाली आम्ही पुढील गोष्टी करणार आहोत. सुखवस्तू कुटुंबात राहत असताना मी योगशास्त्रामध्ये एम ए करण्याचे योजले, कारण मी एक योग शिक्षिका आहे. योग शिक्षिका असताना थोडंसं पुढे जाऊन एम ए करणं हे माझ्या डोक्यात होतं आणि योग म्हणजे जुळणे आणि जुळणे म्हणजे सगळं जोडणे आणि हेच कार्य मला आता राजकारणात येऊन करायचं आहे. आणि त्या पद्धतीनेच मी बऱ्याच महिलांचं सक्षमीकरण आर्थिक आणि मानसिक करणार आहे. धन्यवाद. तारखेला निवडणूक आहे, त्या दिवशी तुम्ही सर्वांनी आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद देऊन सर्व पॅनलला निवडून द्यावे आणि स्वतःचा अधिकार गाजवावा.